हा, मस्तच.
आणि काऊ, हा काऊ खात नाहीये.
ते काऊ खा रे, मस्त झालाय. तर मंडळी, सगळ्यात आधी खोबरा किसून घेत आहे, कारण टोपातल्याक आम्ही खोबरा घालतो आणि त्या खोबऱ्यामध्ये घालतो जिरा आणि हळद. नेहमी काय होता, गोड पदार्थांका वेलची घालतो, पण जिऱ्याचा वास असताना तो वेलचीपेक्षा जास्त उग्र असता, तर त्याच्यामुळे जिरा घातल्यानंतर परत वेलची घालण्यात काय अर्थ नाही. त्याच्यामुळे फक्त जिरा घालतलंय आणि या खोबऱ्याचं आधी वाटण करून घेतो, मिक्सरला लावून घ्यायचं. लागतली हो.
नाही, ती लागता, ती गावठी हळद हा.
तरी पण लागते.
खाली अर्धा चमचा.
आणि जिरा, जिऱ्याचोच वास याचो खरो मस्त लागता चव जिऱ्याची. या लावून घ्यायचा मिक्सरला. आता काकडी कापूया आणि कापूच्या आधी खाऊन बघूया, कदाचित कडू असात तर म्हणा.
सासूबाईंनी 10 वेळा सांगितलं होतं तुमका.
कापून खाऊन बघा, कापून बघा, खाऊन बघा, खाऊन बघा. देठाकडनंच कापले म्हणजे पटकन कळता.
वाव, कुरकुरीत, मस्त.
मला पण दे थोडं.
छानच आहे.
मस्त आहे.
कुरकुरीत दे. कुरकुरीत.
तर तशी ह्या नाही झाली, अजून नाही झाली, हडेसून दिसता अजून म्हणाल, पण आम्ही हे बाडे बिये झाले, पण करूचा टोपातलाच असा. तर आता हे बिये काढून घेते आधी पहिले, इतके अजून नाहीत पण असं बिये काढून घेतलंय आणि किसणे किसते. तर मंडळी, वाजलेत किती माहिती आहे? किती वाजले तो?
10:30.
10:30 नाही, 10 वाजले. तर खूप उशीर झाला करू घेतलो आणि नेहमी असा असता की टोपातला म्हणजे उशिराच करू घेतो, कारण सकाळी नाश्त्यासाठी ह्या बनवतो. आता बनवून मुरल्यानंतर सकाळी खातो. ज्यांका माहित नाही त्यांच्यासाठी, कोकणात ते तेका सगळ्यांका माहिती आहे टोपातला. आणि टोपातल्याक ना भरपूर नावं आहोत, टोपातला, धोंडास, खसखसा. आणि तुम्ही काय ह्याच्यापेक्षा वेगळा म्हणणार असाल, म्हणत असाल टोपातला, खसखसा, धोंडास ह्याच्यापेक्षा, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, बघतास ना आमचे व्हिडिओ, नुसते बघू नको, लाईक पण करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करा केलं नसशात तर. आणि अजून एक, त्याच्या व्हिडिओच्या खाली एक बेल आयकॉन असता, ते नोटिफिकेशनसाठीचो, तेका जर क्लिक केला तर नवीन नवीन व्हिडिओ जे असतात ते अपलोड करते ना, त्याचे नोटिफिकेशन येतली. तर आपण बेल आयकॉनचा आता बटन आता क्लिक करा. किसून घेतय मी, मग आपण ह्या शिजत ठेवतो. सगळं मी करते.
मग मला अभ्यास होता अभ्यास.
टोप ल्हान जातलो. बसलो आत नाही तर बसलो.
बरोबर आहे.
चमचा आणि अर्धे. माका जरा सरकन बसा होया हो, भात. तूप भाजूच्यासाठी. सोजीचो, लापशीचो रवो हा सामान्यपणे कोकणात आपण जा पारंपरिक टोपातला असता, त्या कणीचा करतो, तांदळाच्या कणीचा. पण काय झाला, आम्ही आता ह्या अचानक काढला, त्याच्यामुळे कणी काय आमच्याकडे नाही असं, तर म्हटलं आपण रव्याचाच करूया. तर ह्यो रवो भाजून घेतला आहे. हे वाटण करून घेतलेलं, आता वाटण.
बाबा, इकडे दाखवा, असे जोडायचे ते. इकडे पण दाखवा. काय हो?
दाखवा. नाही, नाही, मगाशी कसं सांगत होतास, काय करायचं, मग पटकन सोलले जातात ते.
लगेच कसे सोलायचे झटकेपट?
अरे, हा शेंगदाणे आहेत ना, ते टॉवेलात बांधून घ्यायचे.
हा, आणि मग?
पिशवी भरायची.
हा.
आणि जोर जोरात रगडायचं.
हा.
म्हणून आपोआप निघणार. तुम्हाला हाताची गरज पण लागणार नाही.
Very good.
तर जसं मी नेहमी सांगते, गुळाचो पदार्थ असलो काय मीठ जरा थोडासाच घालूचा लागता, कारण गुळात खारटपणा असता. त्यामुळे थोडासा मीठ आणि गूळ. गूळ बारीक केलेला नाही, पण पाणी घातल्यानंतर आता विरघळतला. त्यामध्ये टाकलं. लागतला नाही हो. त्याच्यावर थोडासा, ह्याच्यात घालूया पाणी.
थोडासा घाला एकदम.
थोडासाच घालणार आहे, पण ते गूळ विरघळायला लागणार पाणी.
बस.
लागलं अजून तर घालूया.
वा, मस्तच वास येतो तवशाचो. टायमावर लाईट गेलेली या. बघूया आता येता काय. पुढचा तुमका दाखवच्यासाठी लाईट येऊची लागतली. बघूया येता काय. तोपर्यंत हे ढवळून घेतले. ह्या सगळा गूळ ऐकाक मी नाही दिसले तरी माझा आवाज येता हा. आणि असे तर गूळ सगळा विरघळलाय बघा. सेंद्रिय गूळ असल्यामुळे ना लगेच विरघळला. तर मंडळी, लाईट काय येणार नाही, वाट बघून बघून कंटाळलो. आता वाजलेत पण खूप, तुमका दिसता बघा, या व्यवस्थित झालेला. पाणी जास्त घालूचा नसता, असं सुक्याच वया. गूळ सगळा लगेच विरघळला सेंद्रिय असल्यामुळे. आता ह्याच्यात घालतले शेंगदाणे, जे मगाशी भाजून घेतले ते. हे बघा, दिसतं, सोलून बिलून घेतलंय. आता हे घालूया. खूप जातले काय हो?
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहेत ना? नाही जातले.
बस बस बस.
नको घालूया, पोरगे खातले. शेंगदाणे ढवळूया म्हणजे सगळीकडे जातीत. ही घालूया हळदीची पाना, मस्त वास येतलो. आणि ह्याच्यावर ठेवूया झाकण, झाकण. आणि थोडे वरसून निखारे घालूया, म्हणजे रात्री तर गरम रावताला. बस. तर लाईट काय शेवटपर्यंत इली नाही, दोन तीनदा इली गेली, पावसाचं वातावरण झाला. खाली निखारे वर निखारे होत असं थोडा वेळ ठेवतले मी. नंतर ह्या घरात घेतलो, कारण बाहेर असा चूल आमची, तुमका माहिती आहे. घरात घेतलो आणि उद्या सकाळी तुमका दाखवते शिजल्यानंतर कसा दिसता या टोपात आणि कसा लागता. तर भेटूया उद्या सकाळी.
बाहेर आणते का?
हा, होय, थांबा, बाहेरच ठेवूया, इथे दिसणार नाही ना. पण घेते. ए कावला पापा नाही दिली, तो बा आलाय. तो बघा, वाट बघता. तू ह्या खातला रे, खातला काय टोपातला? ए कावळो बा, अहो त्याला पापा नाही दिली तू. पापा आहे का बघ त्याचा. हा, मस्तच वास भारी येता हो. ते नाही खाणार भाऊ, पापाच पाहिजे तर. पप्पा नाही आहे, मग हे देऊया त्याला.
दे मग.
बघूया हा, खातो काय. तू खाणार ना?
मी नाही खाणार.
का ग? मधला काढते, थांबा, मोठा. हा, मागे पण मस्त लागला, करपी करपी.
तर येवा मंडळी, मस्तपैकी टोपातला खा. टोपातला म्हणजे आमचा कोकणी लोकांचो, काय म्हणतात तो, गरिबांचो केक आणि खूप टेस्टी असता ना. तुम्ही खाल्ला असाल तर कमेंट नक्की करा टोपातला. अशा छान छान व्हिडिओसाठी पूर्णब्रह्म फॉलो करत राहा. हे दे कावला. बघूया खातो काय. ठेव, इथेच ठेव, इथेच ठेव, इथे ठेव, खातो तू. ठेव. घे रे बाबा. हा. मी बघू खाऊन कसं झालं आता. हा, कसं लागतं आता?
आणि काऊ, हा काऊ खात नाहीये.
ते काऊ खा रे, मस्त झालाय.
मी दुसरं इलो दाखवतो.
एका बनवाया आवडला त्यांका, बघा तरी तो बघ. आता त्या चिमण्यांका काय वाज घालू गया.